हाय मित्रांनो, मी आलो याल घेऊन वर. हो बाह्या, मी आणि राजनाचा सोन्या आम्ही गेलतो वर. म्हणलं आता काय कॉलर धावलंय वर, सारखं सारखं धावण्यात मजा नाही. पोरांचा खेळ चालू आहे काहीतरी खेळ. खेळ कुणाला दैवाचा कळा. काय झालंय काय माहिती कॅमेराला पुसत थांबा. हा आता दिसतंय का स्पष्ट? पुसलंय एकदा. ए कसला खेळ आहे कृष्णा? तो का तिकडे पोरं बातका बतकी खेळतेत. तो दिसतंय का? नानानी आणली बाई पोचण फॉर्च्युनर फॉर्च्युनर. ए कसला मोठा बॉल एक बारका. हान हान हान. छोट्या तो का छोट्या नेम धरतोय. हा छोट्याला पण एकाला लागा नाही. तो दिसलं का? संग्रामराव इकडं लांबच पळत्यात का हो संग्रामराव?
तिकडे जायचं नाही, ते रेषे पलीकडे.
संग्राम काय नाही, संग्राम लय नाही मिसळत त्यांच्यात. संग्रामचा एकटाच तापा असतो मित्रांनो.
रेषे पलीकडे जायचं नाही. दम्या लागला आम्हाला. निघा तिकडे तरी.
तो कोणावर राज्य आहे? बात का बात कोणी जजे जजे हातात त्याने हाणायचं का?
हे थोडं लहान आणि ह्याच्या पलीकडे जायचं नाही.
कशा? होय
आणि इकडे जायचं आणि तिकडे रस्त्यावर पण टाकीपर्यंत जायचं.
होय, काय बोलतो,
टाकी
अवघडच आहे लाग मग. मित्रांनो अशा प्रकारे चाललाय खेळ. मित्रांनो घाण लागली. ए दातीच क्या अंगावर बॉल हाणतोय काय? मोबाईल फुटल्यावर काय आका कचरा टाकती, कचरा माल. फळ्याने आलंय मित्रांनो तिकडे टमटम हानबास तिकडं. तो मारुती शेट आले दिसते का तीन चार. नियोजनबद्ध काम चाललंय.
पळ कसलं का पळ तिकडे.
ए वासरूला आता हाणत्यात बरं का संग्राम.
ह्याच्या पलीकडे जायचं नाही. बोल गेला.
वासराला आता हाणत्यात म्हणलं लय वासराच्या टांगड्या शिर नका. आकाश ताणतोय ट्रॅक्टर मित्रांनो तिकडे ठक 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 ठक.
राजनाना आलेले दिसतेत घरी वाटतंय खायतो काय खारी. अशा प्रकारे झालंय नियोजन. काय विशेष गोष्ट म्हणजे अण्णांनी त्यांनी इथं यायला लावल्या तो तिकडं, तो का तिकडं पडलं वहिनीचं, तिकडं आखाचं, तिकडं वहिनीचं, तिकडं त्यांच्या तो नव्या घराकडं लिंबाकडं. असा प्रकारे आहे.
आणखीन खाल्ला एक सप्ताह.
आणखीने खाल्ला एक सापका. आद्या म्हणतोय आणखीने खाल्ला सापका. आमचा खेळ चालू मित्रांनो, बदका बदकी. असा प्रकारे संग्रामराव लय चिटका नाही. संग्रामराव वाटतंय बदक बसते. होय संग्राम,
आपली सेफ्टी फर्स्ट होती.
सेफ्टी फर्स्ट का?
काय ना काय
काय नाही काय नाही. आमचा आदू पळतोय, आदूला एक बी बॉल लागा नाही. आ तू हाणतोय का नाही एखाद्याला?
गेम
आदू हानी नाही एखाद माणसाला, त्या पोरांना नुसतं पळतय सांगा सांगा सांगा. नानानी आणली बाई फॉर्च्युनर. मिस मिस घरात आहेत, घरात फळ्यात नाही ते टाकून न्यायला. असं झालंय नियोजन. आणि आका नाना घेते ते खाट दारा पुढं तो. कसं आहे नियोजन? आबा काय बघताय मोबाईल मध्ये? हो काय करताय? कस काय आमचा आबा नादभरी मध्ये. मला काय ठेवलंय शहराला?
का वा का बोलवलं?
मूग नाही बोलले मूग. अण्णा मग लय पटापटा खातात काय शेरडा?
शिजली उठ पटास दोन टाकून
हा ना होय.
हा
आडेल शिर्डी माझा होय म्हणतात आबा.
नाही नाव येतो महिन्यात.
करडांना दूध पुरायचं नाही होय नाही ते करडांना दूध पुरायचं नाही ना. अण्णा दोन करड लय सनाट झाल्यात लागल्यातली पांढरी, एक पाटण बोकाड.
सनसनाटी न्यूज आहे, सनसनाटी घनघनाटी भनभनाटी. हो डॉन लोक कशी इथं दिसतात का तुम्हाला? हा त्यांच्या गोवा म्हणलं असतंय. हो काही खाल्ले मॅडम आल्यात बघा, दिसल्या? आकारलेच भारी कलर दिला बाबा, काय सांगा बाया,
आणि आम्ही कधी काय हा
चांगला बसलाय.
काय आपलं
पान कोर पान झालंय नक्षीदार.
पण काळा काळा पण आपण कोण
कसं झालंय? आकाचा नानाचा बंगला आहे मित्रांनो. ओके झालंय नियोजन. तू त्यांना म्हणला आठ, तू म्हणती सात, नेमकं कोणाचं खरं धरायचं? हे अंदाज पंचवीस सांगते वाटत. ओके झालंय नियोजन मित्रांनो. बाया ह्यांच्या ते गप्पा छापा काय करता हो? झालाय खेळ उलटान सुलटान, काय करणार हो का असं. अ ईशाल काय बघताय? ईशाल पिल्ल पोरगा ट्रॅक्टर घेऊन आला का? दोन आलाय होय. ऐक मागतोय बाबल्याला. होय ग्रामपंचायत सदस्याला त्याला पंच कमिटीत आहे देऊन त्याला काय सहा हजार रुपये महिना येतो यान.
पंच कमिटी पेचप आहे
उन्हाळ्यात पाणी नाही प्यायचं का असं कोण म्हणेन का?
ती एक नका म्हणला.
कोण
नसन पेत सगळे काय.
ती पिऊन आला असं येतानी.
हा पाच लाख डुक डुक घेऊ का रे मी बी?
घे की.
चलन का घेऊ मग.
हो काहीच अडचण नाही, कोणी बी घेते, तू काय घ्यायचं नाही. जर तोंडाची माशी उठाना ती घेते आणि तू काय घ्यायचं?
अरे काय पाचशे रुपये रोज चालू आहे, फर्र पळवायचं कुंकड.
नवीन नाही का?
हा नवीन ते काहीच माहितीच नाही आता.
नवीन.
साडेतीन हजार रुपये.
सेकंड पन्नास मध्येच भेटतंय, पण त्याचं इंजन काम निघाल्या मग.
हाँ, वो टाइम टाइम लिया कितना खराब होता है ना उसके लिए.
हा, सेकंड घेतल्यावर से
त्यातले दोन महिने सेकंड घेतलं आपण आहे परवडत नाही.
अरे काम निघतं ताज.
हा, महिनाभर काम करायचं, एका दिवशी बारा हजार घालवायचे.
हम्म.
असं होतंय.
नाही लागल्या चांगलं लागतं एखादं
तुझं चांगलं लागलं वाटतं राव.
काम.
ह्यानं बी केलं की एकदा काम लगेच घेतलं की दोन तीन महिन्यातच.
हा बघ काम
असं आहे.
हा, अं, सतरा अठरा हजार रुपये गेले त्याचे.
बघ,
परत नाही का?
परत एकदा त्या ब्लॉक रंगा टाकली की.
करावं लागतात काम,
चाललंय, काम करावं लागतं इकडे.
करावं लागतात. कसं करतोय ते
सुरुवातीला मला माहित नव्हतं ना एवढं त्यातलं.
हा हा.
कसं बी चालवून कसं ओढून दे.
हम्म.
टायरच फिरणार आहे ते महाराज.
जरा पुढे जा.
ट्रॅक्टर तो ट्रॅक्टर सारा नाही लय निभार जातोय रानावर. बरोबर निभार जातोय ढेकळतात.
नाही करल निवार जात असं.
चालेल पोटा निभार पाणी साचलेल्या जाग्यावर
निवार जाऊ का?
लय जाणार आहे रान, मला चांगलं माहिती. चालेल बागड्याच पडल्यात रानाला.
गप गप. नाही, मोठा ट्रॅक्टर देणे कष्टाचं निघा नाही.
नाही कुठं कुठं जिथं तुडीवलंय का लय तिथंच निभार जातंय, बाकी नाही कुठं. बाबल्या बी चांगल्या माणसाला, गरीब माणसाला काम देतोय. काय
देते म्हणला गेल्या बारची खेप टाकले, अजून पैसे दिले नाही.
कशाला आलाय म्हणून काय
व्यवहार घेर मार्क दे, इमानदार नाही.
इमानदार नाही, पैसे एका मुठीने देईन ती दोन्ही खेपाच.
हा, त्याला माहिती पैसे देणार आहे की नाही.
त्याचं काय आता. हा <clears throat> व्हिडिओ एंड करतो, सकाळी भेटू. चला, रामकृष्ण आहे.
रामकृष्ण हरी.